भार भारतीय जनता पक्षाच्या केंद्र सरकारचं देशामध्ये शेतकऱ्यांबाबतीत एक असं धोरण आहे की ह्या देशामध्ये ज्या ज्या वेळेस अन्नधान्याच्या बाबतीत असेल, कांद्याच्या बाबतीत असेल किंवा सोयाबीनच्या बाबतीत असेल, ज्या ज्या वेळेस ह्या देशामध्ये हे उत्पन्न अतिशय प्रमाणात होतं का आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं उत्पन्न आपल्याला ठेवून आपल्या देशाची जी गरज आहे तेवढं ठेवून पण आपण ते उत्पन्न निर्यात करू शकतो. परंतु ज्या ज्या वेळेस निर्यात करायची वेळ येते त्या त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचं केंद्र सरकार ह्या शेतकऱ्यांना ते अगदी तोंडाला पानं पुसल्यावानी आणि शेतकऱ्यांचा माल कसा पडेल अशा पद्धतीनं शेतकऱ्यांबाबतीत धोरणं राबवते. सांगायचं तात्पर्य झालं तर दोन हजार बावीस दोन हजार तेवीसला या देशामध्ये तीनशे अठरा लाख मेट्रिक टन कांद्याचं उत्पादन झालं. आपल्या देशाला दीडशे लाख एकशे पन्नास लाख मेट्रिक टन कांद्याची गरज आहे. म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त कांदा आपण निर्यात करू शकतो, परंतु कांद्याला अवघ्या तीन लाख मेट्रिक टन निर्यातीची परवानगी दिलेली आहे आणि शेतकऱ्यांची याच्यामध्ये घोर फसवणूक केलेली आहे. याच्यातच म्हणजे शेतकऱ्यांना पाम तेल असेल, वीस हजार कोटी रुपयाचं पाम तेल आयात केलं आणि सोयाबीनचा भाव पूर्ण या देशामध्ये या देशातील शेतकऱ्याला देशोधडीला लावण्याचं काम या केंद्र सरकारने केलेलं आहे. त्याकरता भारतीय कम्युनिस्ट पक्ष, युनायटेड कम्युनिस्ट पक्ष, किसान सभा या सर्वांच्या वतीने आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि याच्यावर त्यांनी आमचं आप आमचं निवेदन शासनापर्यंत पोहोचवणं ते पोहोचवणार आहे आणि याच्यातून शासन काय निर्णय घेतं आहे ते तुम्हाला कळू, नाहीतर आम्ही याच्या बाबतीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन छेडणार आहोत.